हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी एक बेस्ट पदार्थ मी तुम्हाला आज सांगणार आहे, तर तो म्हणजे बाजरी. मिलेट्सचा जमाना आहे आणि मिलेट्स वेट लॉससाठी किती हेल्पफुल आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु आपलं जे पारंपरिक मिलेट आहे ते म्हणजे बाजरी, म्हणून तो तिला ग्रीन मिलेट असं म्हटलं जातं. आणि हिवाळ्यात ती भरपूर प्रमाणात उपलब्ध असते, विशेष करून महाराष्ट्रात, म्हणून तर तिला विंटर ग्रेन असं देखील म्हटलं जातं. आणि या दिवसांमध्ये त्याचं विशेष सेवन करावं, कारण ती शरीरात उष्णता निर्माण करणारी आहे. उष्णता निर्माण करण्याबरोबरच ऊर्जा देखील देण्याचं ते काम करतं. अनेक पोषण मूल्यांचा खजिनाच जणू बाजरी आहे. त्यात calcium, iron, folic acid, magnesium, त्याचबरोबर व्हिटॅमिन बी मुबलक प्रमाणात असतं आणि सगळ्यात जास्त असतं ते म्हणजे फायबर्स. फायबर्स खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे तुमची पचनक्रिया सुरळीत होते आणि पोट भरल्याचं फिलिंग येतं, त्यामुळे सतत काहीही खाण्याचे क्रेविंग्स तुम्हाला होत नाही. त्यामुळे बाजरीची भाकरी जर तुम्ही खाल्ली तर इतर काहीही न खाल्ल्यामुळे तर वजन कमी होईल आणि मुळातच बाजरीचा गुणधर्म हा वजन कमी करणे किंवा चरबी वितळणे हा आहे. त्यामुळे हिवाळ्यामध्ये दररोज तुम्ही दोन वेळा बाजरीची भाकरी खावी. जर तुम्हाला दोन वेळा भाकरी खाणं शक्य नसेल तर अनेक बाजरीचे वेगळे प्रकार देखील युट्यूबवर सहज अवेलेबल आहेत. बाजरीची खिचडी आहे, त्याचबरोबर त्याचे थालीपीठ आहे, असे वेगवेगळे प्रकार तुम्ही या हिवाळ्यात करू शकता. परंतु जितका जास्त वापर तुम्ही कराल नक्कीच तुमचं वेट लॉस करण्यासाठी मदत होईल. नक्कीच तुमची वेट लॉस होण्यासाठी बाजरी मदत करेल.